आपल्या ज्या अपेक्षा आहेत, निश्चितपणे त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न हा आमच्या माध्यमातून होईल. आणि खरं म्हणजे आपल्या अपेक्षा अतिशय छोट्या अपेक्षा आहेत. गोमातेची सेवा ही केवळ धर्मकार्य नाही आहे, ते राष्ट्रकार्य आहे. आमच्या पूर्वजांनी आम्हाला गोमातेची सेवा करायला याकरता शिकवलं आणि गोमातेमध्ये आई आम्हाला दाखवली, गोमातेमध्ये आमची शक्ती आम्हाला दाखवली, आमची देवी आम्हाला दाखवली. कारण आज आपण पाहतो आहोत की ज्या प्रकारे आमच्या शेतीमध्ये आम्हाला पर्यावरणाच्या बदलामुळे अडचणी तयार झालेल्या आहेत, ज्या प्रकारे आमच्या शेतकऱ्यांवर आत्महत्येची पाळी येते आहे, याचं एकमेव कारण आहे की आम्ही गोमातेला विसरलो. हळूहळू गोधन आमचं कमी झालं. ते गोधन कमी झाल्यामुळे आमच्या जमिनीला ती गोमाता जे जे देत होती ते देणं बंद झालं आणि मग आम्ही विष आणून आमच्या भूमीला ते विष द्यायला लागलो आणि त्या विषातनं आज आमची अवस्था अशी झाली की जी आई आम्हाला देत होती ती आई देखील आता आम्हाला नकार देते आहे, कारण तिची देण्याची शक्ती देखील आम्ही संपवली. आणि म्हणूनच गोमातेची सेवा म्हणजे आपल्या भूमीची सेवा आहे, आपल्या भारताची सेवा आहे, आपल्या शेतकऱ्याची सेवा आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या धर्मामध्ये, आपल्या विचारांमध्ये हेच महत्वाचं आहे. पर्यावरणाला जे आपण महत्व दिलं आहे, आम्ही नदीला आई मानलेलं आहे, नदीला आम्ही माता मानलेलं आहे, नदीला आम्ही देवी मानलेलं आहे, नदीशी आम्ही संवाद करतो. याचं कारण जिथे पाणी आहे तिथेच जीवन आहे. आणि आपण जी अपेक्षा व्यक्त केली की आमची इंद्रायणी आज ज्या प्रकारे फेसाळलेली आम्हाला पाहायला मिळते, ती इंद्रायणी आम्हाला वाहती पाहायला मिळावी, स्वच्छ पाहायला मिळावी. मला असं वाटतं निश्चितपणे ज्या प्रकारे गंगा स्वच्छ होते आहे त्याचप्रमाणे आमची इंद्रायणी असेल, आमची गोदावरी असेल, आमच्या सगळ्या नद्या, या आमची चंद्रभागा असेल, कारण चंद्रभागेशिवाय तर आमचं होतच नाही, त्यामुळे आमची चंद्रभागा असेल, त्या चंद्रभागेच्या तीरी पुन्हा एकदा जेव्हा वैष्णवांचा मेळा त्या ठिकाणी उभा होईल आणि स्वच्छ वाहणारी चंद्रभागा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल, मला असं वाटतं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून निश्चितपणे मी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो, हे लहान काम नाही, हे वर्षभराचं काम नाही, याला वेळ लागणार आहे. पण मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की या कामाची सुरुवात आम्ही मागच्या काळातच केली होती, काही कारणाने ते थोडं थांबलं होतं. आता त्याला वेग देऊन आणि निश्चितपणे हे काम चांगल्या प्रकारे आपण करूया. आणि जुन्या काळामध्ये म्हणजे ज्ञानोबा तुकोबांच्या काळामध्ये ज्या प्रकारची नदी आपल्याला पाहायला मिळाली ते स्वरूप आम्हाला कसं पाहायला मिळेल असा प्रयत्न हा आपण निश्चितपणे करू. त्याकरता जी काही मेहनत लागेल ती आपण सगळे लोक मिळून करू. मला असं वाटतं की आपल्या संस्कृतीच्या बद्दल, आपल्या विचारांच्या बद्दल ज्या ज्या काही आपल्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू. आणि कुठे आम्ही चुकलो तर तुमचा अधिकार आहे, तुम्ही कान धरू शकता, तुम्ही सांगू शकता. कारण या व्यासपीठावर आल्यानंतर जसे आमचे सहकारी खाली बसलेले आहेत, माझा सत्कार होता म्हणून मी वर बसलेलो आहे. खरं म्हणजे या व्यासपीठाचे मानकरी तुम्ही आहात, आम्ही खाली बसलो पाहिजे, तुम्ही वर बसले पाहिजेत. हे तुमचं व्यासपीठ आहे, कारण हे शक्तीपीठ आहे, ज्ञानपीठ आहे, हे धर्मपीठ आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच निश्चितपणे सांगतो की कुठे चुकलो तर निश्चितपणे मार्ग दाखवा, समजावून सांगा. कधीही सत्ता आमच्या डोक्यात जाणार नाही. आम्हाला कधीही असं वाटणार नाही की संत कोण होतात आम्हाला सांगणारे. आम्हाला माहिती आहे संतच आम्हाला सांगू शकतात, याची खात्री आम्हाला आहे. त्यामुळे जिथे चुकलो तिथे निश्चितपणे आमचे कान धरा, आम्हाला समजावून सांगा, आमच्या चुका आम्ही सुधरवू आणि सन्मार्गाने चालण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करू, हा विश्वास मी आपल्याला देतो. अशाच प्रकारचा आपला आशीर्वाद, आपलं प्रेम हे आमच्या पाठीशी असावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या प्रती, म्हणजे संतांच्या प्रती आपण काय कृतज्ञता व्यक्त करणार, पण तरी देखील एक कृतज्ञता म्हणजे आपण असं म्हणतो ना, संत सदैव श्रीमंत, त्यांच्या वाणीत अमृत, त्यांच्या हृदयात भगवंत, म्हणजे ज्यांच्या जो भगवंत आहे त्यांच्याकरता आपण काय कृतज्ञता व्यक्त करणार. तरी देखील आपल्या सर्वांच्या प्रती मी कृतज्ञता याकरता व्यक्त करतो की महाराष्ट्राला वाचवत असताना हा जो आपला महाराष्ट्राचा एक यज्ञ आपण केला, त्या यज्ञामध्ये आपण टाकलेली समिधा ही सगळ्यात महत्वाची ठरली आणि म्हणून आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.